नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर सोयाबीन कापूस अनुदान ई kyc आता सुरू झालेली आहेत. जर तुम्ही ई kyc केलेली नसेल तर अनुदानाची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही. तर ई kyc केल्यानंतर जे की सोयाबीन आणि कापसासाठी पाच पाच हजार रुपये अनुदान इथं मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर या तारखेच्या तुम्हाला kyc करायची आहेत, तर त्या कोणत्या तारखेच्या आहेत, त्यानंतर kyc कशा प्रकारे करायची आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले या वेबसाईटची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले आपल्या जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथं डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर आता जे काही शेतकऱ्यांना जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या शेताचे सोयाबीन कापूसच्या जे काही नुकसान झालेलं आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना ज्या वेळेस दोन हजार तेवीसमध्ये जे काही खरीप पीक विम्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती त्या क्षेत्रानुसारच त्यांना भरपाईची रक्कम हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर ई kyc केल्यानंतरच तुम्हाला याची जी काही रक्कम आहे ते डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमच्या अठ्ठेचाळीस घंट्याच्या आत तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. तर आता kyc कशा प्रकारे करायची आहे, तर तुमची दोन प्रकारे तुम्ही तुमची kyc करू शकता. तर आता ज्या kyc करण्यासाठी तुम्हाला शेतकऱ्यांचा आधार नंबर तुम्हाला असणे आवश्यक आहे. तर आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा जे येत असेल तर कॅप्चा तुम्हाला जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथून तुम्ही कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. यावरती क्लिक करून तुम्हाला हवा असलेला कॅप्चा तुम्ही घेऊ शकता. कॅप्चा जर ओळखू येत नसेल तर इथून तुम्ही कॅप्चा रिफ्रेश करू शकता. तर मेन म्हणजे शेतकऱ्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही तुमची जे काही kyc आहे ती इथून करू शकता. तर शेतकऱ्यांचा इथं आधार नंबर टाकायचा आहे. कॅप्चा टाकून ओ टी पी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर तुमची जे काही सक्सेसफुली इथून जे आहे मेसेज तुम्हाला येऊन जाईल. किंवा तुम्हाला जे आहे बायोमॅट्रिकच्या थ्रू तुमचे जे आहे जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही जे आहे आधार नंबर टाकून आणि बायोमॅट्रिकच्या थ्रू म्हणजे थंबच्या थ्रू तुम्ही तुमची kyc करू शकता. तर इथं फार्मर जी काही ई kyc manual या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला डेमोमध्ये त्यानंतर यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळून जाईल कशा प्रकारे तुम्हाला ई kyc इथं करायची आहेत. तर घरबसल्या तुम्ही तुमची जे काही मोबाईलवरून सुद्धा ई kyc करू शकता. सर्वात पहिले तुम्हाला हे पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कोणतं, त्यानंतर आधार नंबर टाकून कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर O T P E K Y C या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर हे जे डेमोसाठी तुम्हाला जे पी डी एफची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर कॅप्चा येईल. गेट आधार ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारवरती जे काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तर हे जो व्हिडिओ आहे हे डेमोसाठी आहे. तर तुम्ही तुमची जे काही kyc करताना व्यवस्थितरित्या तुम्ही तुमचा Aadhaar number O T P fill up तुम्हाला इथं करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं येईल. त्यानंतर इथून तुम्ही तुमचे जे काही kyc आहे तिथं सक्सेसफुली होऊन जाईल. त्यानंतर जर तुमचे ओ टी पीच्या थ्रू जर होत नसेल तर तुम्ही तो बायोमेट्रिकच्या थ्रूसुद्धा तुम्ही तुमची kyc करू शकता. तर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे. बायोमेट्रिक या ऑप्शनवरती क्लिक करून तुमची जे काही मंत्रा डिव्हाइस असेल तर इथं तुम्हाला दोन तीन मंत्रा डिव्हाइस दिसत असेल. तुमचं जे काही मंत्रा डिव्हाइस आहे ते एखाद्यावरती तुम्हाला जे क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला प्रतिक्रिया कशा प्रकारे करायचं आहे, योग्य पर्यायाची जी काही निवड कशा प्रकारे करायची आहे, बायोमेट्रिक उपकरणाचा दिवा प्रकाशित होईल. त्यानंतर वापरकर्त्याने या प्रकाशित भागावर आपले बोट ठेवून दाबावे. तर इथं जे काही तुम्हाला कशा स्टेप बाय स्टेप सविस्तर माहिती तुम्हाला या पी डी एफमध्ये मिळून जाईल. kyc झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे जे काही पर्सनल डिटेल्स आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवर, जर तुम्ही मोबाईलवरून करत असाल किंवा लॅपटॉप पी सीवरून, तर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही तुमची जे काही e kyc आहे ते जे काही अनुदानाची आहे सोयाबीन कापूस, तर जे काही हेक्टरी पाच हजार रुपये आहे तर अशाची जे काही kyc आहे ते अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनसुद्धा करू शकता. तर या संदर्भात काही अडचण जात असेल किंवा तुम्हाला जर पीक विमा खरीपचा दोन हजार तेवीसचा जर मिळालेला नसेल, पी एम किसान आणि नमोचे हप्ते मिळत नसेल तर पी एम आणि नमो शेतकरीबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर आता तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमची नोंदणी करून वर्षाला बारा हजार रुपये मिळवू शकता. सर्व शेतकरी त्यामध्ये पात्र ठरणार आहेत. तर त्यावरती जो काही जी आर आहे त्यानंतर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व या अनुदानाबद्दल तुम्हाला जर काही अडचण जात असेल किंवा याबद्दल kyc करण्यास काही प्रॉब्लेम जात असेल, मंत्रा डिव्हाइस कनेक्ट होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला ड्राईव्ह कशाप्रकारे इन्स्टॉल करायची आहे, त्यानंतर याबद्दल जरी काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.